नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे ladu दाखवणार आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि ह्या लाडूची आपल्याला अत्यंत गरज आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. एक ladu हा सकाळी खायचाच आणि बिन तुपा, अगदी दोन चमचे तूप टाकले, तूप सुद्धा जास्त नाही, पण खूप छान झाले. इतके सुंदर झालेत ना, इतके सुंदर बघा, खूप छान झाले. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करा. चला मग आता आपण रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे ladu करूया. पौष्टिक ladu करण्यासाठी आता आपण प्रथम मी गॅस चालू केला, कढई ठेवली आणि आता आपण प्रथम तीळ भाजून घेऊ. ह्या तिळामध्ये कसं हाडे बळकट, केस काळे आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात, म्हणून तीळ तर रोज एक चमचा खावे. हे चांगले आहेत. आता जरा आपण खरपूस भाजून घ्यायचे. जेवढं असं छान भाजाल ना तेवढं त्या लाडवालाही चव छान येते. तीळ भाजून झाले, आता काढून घेते. आता हे लाल भोपळ्याचं बी आहे, हे चांगलं भाजून घ्यायचं. ह्यात फायबर प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, खनिज आहे, प्रथिने भरपूर प्रमाणात. ही आपल्याला सगळी सत्व मिळाली ना, रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढते. आता काजू भाजून घेऊ आपण. ह्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि हाडेही मजबूत होतात काजूमध्ये. बदामामध्ये हेल healthy fat, vitamin E, magnesium भरपूर प्रमाणात असतं. आणि ह्यामध्ये व्हिटॅमिन ई आहे ना, हे स्नायूंसाठी अत्यंत चांगलं. आता आपण पिस्ते भाजू. ह्यात भरपूर प्रमाणात फायबर, प्र प्रथिने आणि पिस्ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास अत्यंत उपयोगी. खोबरं आता भाजते मी. खोबरं हे हृदयाला अत्यंत चांगलं, त्वचा ह्यामुळे चांगली होते आणि केसांसाठी पण खूप चांगलं. थोडं लालसर करायचं.
आता आपण मकाणे भाजू. मकाणे अगदी गॅस बारीक करायचा आणि मंदागी भाजायचं. म्हणजे काय होतं, कारण मकाणे हे चिमट असतात, ते जरा भाजायला थोडा वेळ लागतो. मी ह्यात अजिबात तूप टाकलं नाही. मी हे ladu ना अगदी दोन चमचे तूप, अगदी कमीत कमी तूप ह्यामध्ये करणार आहे. ह्या मकाण्यामध्ये खनिजे भरपूर प्रमाणात असतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि हाडेसुद्धा ह्यानी बळकट होतात. मकाणा भाजायला मात्र अगदी पाच मिनिटं लागली, कारण मी तुपाचा एकही थेंब टाकला नाही, नुसते भाजून घेतले, कारण आपल्याला हे तुपात बनवायचेच नाहीत ladu. अगदी दोन चमचे तूप. तुम्ही करून बघा, इतकी रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला मिळते आणि काम करायलाही उत्साह वाटतो. खसखस भाजतोय, खसखसही हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत चांगली. आता आपण बाउल भरून शेंगदाणे घेतले. शेंगदाण्यामध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात आणि आपण यात आता गूळ पण घालणार आहे, त्यामुळे शेंगदाणे आणि गूळ हे दिवसभरासाठी ऊर्जा देणाराच पदार्थ झाला. शेंगदाणे गूळ खाल्ले की हिमोग्लोबिन पण वाढतं. एक चमचा तूप टाकलं, आता हे मनुके टाकते, हे चांगले फुलून येतात. ह्यामध्ये मनुकामध्ये ऊर्जा वाढवण्याची ताकद आहे, खनिजे भरपूर प्रमाणात आहे, मॅग्नेशियम भरपूर आहे. हे तुपात टाकले की इतके फुलतात सुंदर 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 फुगलेत मनुके. आता आपण काढून घेऊ चांगल्या प्रमाणात. आणि आता ह्याच तुपामध्ये खजूर टाकून घेऊ. खजूर असा छान असा भाजून घ्यायचा, तूप थोडंच टाकायचं. आपल्याला हे तुपातले ladu करायचेच नाही, हेल्दी होणार आणि सगळे खनिज प्रोटीन ह्या लाडूपासून मिळणार. रोगप्रतिकारक शक्ती भरपूर प्रमाणात वाढणार. रोज सकाळी एक ladu हा खायचा. खजूरमध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्याने आपलं पोट साफ होतं. मात्र हे सगळे वस्तू इतक्या सगळ्या खनिजयुक्त प्रथिने भरपूर प्रमाणात असल्यामुळं एक ladu खाल्ला तरी तुम्हाला इतकी ऊर्जा मिळणार आहे. तुम्ही मला ladu केल्यावर कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या वस्तू सगळ्या भाजल्यात, जरा आता आपण गार करून घेऊ. आता ह्यामध्ये काय करायचं, एक चमचा वेलदोड्याची पूड टाकून घेतली आणि थोडंसं जायफळ. गूळ टाकणार आहे की नाही, म्हणजे जायफळ पाहिजेच. आता आपण काय करायचं, हा मी गूळ घेतला आहे अर्धी वाटी, तोही टाकून द्यायचा आहे. आणि एकसारखं हलवायचं, एकजीव करायचं. आणि हे पूर्णपणे गार काय झालं की मिक्सरमधनं काढायचं. मकाणे मी बाजूलाच ठेवलेत, त्याची आधी पावडर करून घेऊ. मग हे प्रथम आपण मकाणे बारीक करून घेऊ. मकाणा बारीक करून झाला. आता हे पण गार झालं, हे मिक्सरमधनं काढून घेऊ. जास्तही बारीक करायचं नाही. आता हे मिश्रण मी सगळं बारीक करून घेतलं. आता मी एक पदार्थ अजून टाकणार आहे, काकवी टाकणार आहे मी. माझ्याकडे काकवी तुम्ही टाकलीच पाहिजे असं नाही. ह्यामध्ये सगळं मिश्रण तयार झालं की तुम्ही एक ते दीड चमचा तूप टाकायचं. काकवीनी खूप छान लागतात ladu. काकवी पण शरीराला चांगली आहे, हिमोग्लोबिन वाढतं. एक दोन चमचे टाकणार. असे सुंदर ladu, छोटे छोटे ladu करायचे आणि रोज एक ladu खायचा. पावसाळ्यात खोकला, सर्दी, पण त्यामुळे आपल्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढली की त्याला आपण प्रतिकार करू शकतो. मैत्रिणींनो, तुम्ही ही करून बघा आणि मैत्रिणींना सगळ्या शेअर करा. आणि थोडा जरी आवडला व्हिडिओ तरी कमेंट करा. अशा तऱ्हेने आपल्याला पावसाळ्यात लागणारे ladu, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा ladu सगळ्यांना उपयुक्त असा आहे. तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करा. Bye bye.